काल जिथे व्हिडिओ थांबवला तिथूनच व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. तर आम्ही आलेलो आहोत नागपूर. ॲक्च्युली सॅटर्डे संडे चिऊच्या पप्पांना जरा नागपूरमध्ये काम होतं, म्हणून म्हटलं चला आम्ही पण तुमच्यासोबत येतो. त्यानंतर इथे मी आलेली आहे माझ्या ताईच्या घरी. तर ही आहे माझ्या ताईची मुलगी. सो दोघीही मस्तपैकी गप्पा गोष्टी करत आहेत. त्यानंतर लगेच तयार होऊन आम्ही निघालेलो आहोत फिरायला जाण्यासाठी. चिऊचे पप्पा त्यांच्या कामासाठी गेले होते, म्हणून आम्हाला ॲटोनीच जावं लागलं. आणि खरं सांगू तर ॲटोवाल्या दादांचं बिहेव इतकं सुंदर होतं की त्यांनी खूप छान आम्हाला रिस्पेक्टफुली बोललं आणि अगदी खूप सुंदर सुंदर गोष्टी सांगत आम्हाला आमच्या डेस्टिनेशनला सोडलं. तर आम्ही इथे आलेलो आहोत झुडिओमध्ये. झुडिओमध्ये मला काही टी शर्ट आणि कुर्तीज घ्यायचे होते. म्हटलं चला नागपूरमध्ये आलेच आहोत तर झुडिओला एक विजिट तो बनत आहे. त्यानंतर बघा इथे वेदांसाठी काही टी शर्ट बघितले, पण फारशी ते एवढी काही व्हेरायटी नव्हती, म्हणून मी फक्त एकच टी शर्ट घेतला. त्यानंतर इथे परफ्यूम होते, ते फ्री ऑफ कॉस्ट होते, म्हणून मस्तपैकी परफ्यूम मारून घेतला. अगदी बिल केलं आणि लगेच निघालो आम्ही नेक्स्ट प्लेसवर जाण्यासाठी. तर कुठे गेलो काय गेलो हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल.